Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पीक विम्याची रक्कम आली खात्यात. तर इथे क्लिक करून तुम्ही तपासू शकता तुमचं नाव. तर या संदर्भात आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना या अंतर्गत आज माहिती पूर्णपणे बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे पीक विमा, cropinsurance. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, गारपीट किंवा इतर स्थानिक नैसर्गिक संकटामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत लाभार्थ्याच्या बँक खात्यात विम्याची रक्कम जमा केली जाते. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम खात्यात जमा झाली आहे असे सूचना मिळाल्या असतील तर तुम्ही लाभार्थी यादीत म्हणजे बेनिफिशरी लिस्ट तुमचे नाव कसे तपासू शकता, तुमची रक्कम जमा झाली आहे की नाही हे कसे तपासावे या आणि संपूर्ण प्रक्रियेशी संबंधित सविस्तर माहिती खाली 4000च्या मर्यादामध्ये आपण काही अंतर्गत या योजनेमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम पीक विमा लाभार्थी यादी आणि देयक प्रक्रिया म्हणजे पेमेंट प्रोसेस या योजनेमध्ये कशाप्रकारे सरकारने सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजे DBT, याचा अर्थ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. ही प्रक्रिया खालीलप्रमाणे आपण तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वप्रथम पीक विमा भरपाईचे टप्पे कशाप्रकारे सरकार दर्शवते ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम टप्प्यामध्ये नुकसानीचे सर्वेक्षण, त्याच्यानंतर कार्य म्हणजे ॲक्शन आणि जबाबदार संस्था. तर सर्वप्रथम नुकसानीचे सर्वेक्षणमध्ये कार्य या प्रक्रियेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीनंतर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यावर कृषी विभाग विमा कंपनीकडून नुकसानीचे सर्वेक्षण केले जाते. त्याच्यानंतर विमा कंपनी कृषी विभाग ही जबाबदार संस्था असते.
दुसरा म्हणजे नुकसान मूल्यांकन म्हणजे क्लेम असेसमेंट. तर कार्य याच्यामध्ये सर्वेक्षणाच्या आधारावर नुकसानीचे प्रमाण म्हणजे उदाहरणार्थ 33% पेक्षा जास्त निश्चित केले जाते. जबाबदार संस्था याची असते विमा कंपनी. त्याच्यानंतर तिसरा आहे लाभार्थी यादी तयार करणे. तर याच्यामध्ये कार्य ॲक्शन नुकसान मूल्यांकनानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी गावानुसार पिकानुसार तयार केली जाते व जबाबदार संस्था याच्यामध्ये विमा कंपनी किंवा जिल्हा कृषी अधिकारी असतात. त्याच्यानंतर निधी हस्तांतरण म्हणजे फंड ट्रान्सफर. याच्यामध्ये कार्यपद्धती राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हिश्श्यातील निधी प्राप्त झाल्यावर विमा कंपनी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करते. या रकमेला जबाबदार संस्था असते विमा कंपनी, बँक. त्याच्यानंतर यादी प्रसिद्ध करणे. त्या कार्यासाठी अनेकदा पेमेंट होण्यापूर्वी किंवा पेमेंट झाल्यावर लाभार्थीची यादी म्हणजे लिस्ट ऑफ बेनिफिशरी संबंधित जिल्हा, तालुका किंवा ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध केली जाते. या जबाबदार संस्था असतात जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय. त्याच्यानंतर मित्रांनो, पीक विमा यादीत नाव कसे तपासावे ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. पीक विम्याची रक्कम खात्यात जमा झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी आणि यादीत नाव तपासण्यासाठी मुख्यतः तीन पद्धती आहेत. सर्वप्रथम ऑनलाईन अधिकृत पोर्टल, बँक खात्याची तपासणी आणि ऑफलाईन म्हणजे स्थानिक कार्यालय. प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे PMFBY अंतर्गत शेतकऱ्यांसाठी स्थिती तपासण्यासाठी एक राष्ट्रीय पोर्टल उपलब्ध आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय पीक विमा पोर्टलवर जा. सर्वप्रथम प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे PMFBY या अधिकृत राष्ट्रीय संकेतस्थळावर भेट द्या. त्याच्यानंतर लाभार्थी यादी किंवा देयक स्थिती पर्याय शोधा. त्याच्यानंतर मित्रांनो, संकेतस्थळाच्या मुख्यपृष्ठावर म्हणजे होमपेज या लाभार्थी यादी म्हणजे बेनिफिशरी लिस्ट किंवा अर्जस्थिती देयक स्थिती तपासा. त्याच्यानंतर चेक ॲप्लिकेशन स्टेटस नाहीतर पेमेंट स्टेटस असा पर्याय शोधा. अनेकदा थेट संपूर्ण यादी जाहीर न होता शेतकऱ्याला त्यांचा अर्ज क्रमांकाद्वारे म्हणजे ॲप्लिकेशन नंबर स्थिती तपासावी लागते. त्याच्यानंतर देयक स्थिती तपासा म्हणजे चेक क्लेम स्टेटस या पर्यायाला क्लिक करा. त्याच्यानंतर अर्ज देयक स्थिती तपासा या पर्यायावर क्लिक करा. तुम्हाला खालील माहिती प्रविष्ट करावी लागेल. सर्वप्रथम योजना म्हणजे PMFBY निवडा.
त्याच्यानंतर वर्ष निवडा. ज्या हंगामाचा म्हणजे उदाहरणार्थ खरीप 2024 विमा हवा आहे तो निवडा. त्याच्यानंतर राज्य म्हणजे महाराष्ट्र निवडा. मग पीक म्हणजे क्रॉप म्हणजे विमा काढलेले पीक निवडा. त्याच्यानंतर अर्ज क्रमांक म्हणजे ॲप्लिकेशन नंबर म्हणजे मोबाईल नंबर, विमा काढताना मिळालेला अर्ज क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा. त्याच्यानंतर मित्रांनो, स्थिती शोधा म्हणजे सबमिट सर्च या बटनावर तुम्ही क्लिक करा. आवश्यक माहिती भरल्यानंतर सर्च किंवा सबमिट बटनावर क्लिक करा व परिणाम तुमच्या अर्जाची सद्यस्थिती स्क्रीनवर दिसेल. तेथे तुम्हाला दावा मंजूर म्हणजे क्लेम अप्रूव्ह, देयक प्रक्रिया सुरू म्हणजे पेमेंट इन प्रोसेस किंवा रक्कम खात्यात जमा म्हणजे अमाऊंट क्रेडिट असे स्टेटस दिसू शकते. त्याच्यानंतर बँक खात्याची तपासणी म्हणजे बँक अकाउंट व्हेरिफिकेशन या संदर्भात माहिती बघूया. पीक विम्याची रक्कम थेट खात्यात जमा होत असल्याने बँक खात्याची तपासणी करणे हा सर्वात सोपा आणि विश्वसनीय मार्ग आहे. सर्वप्रथम पासबुक अपडेट करणे. तुमचं बँक खाते जा आणि आपले पासबुक त्वरित अपडेट करून घ्या. नुकसानाच्या दाव्यानुसार विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही ते तपासा. दुसरा म्हणजे mobile banking SMS alert. तर या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जर तुमच्या खात्यावर SMS alert सेवा चालू असेल तर विम्याची रक्कम जमा झाल्यावर तुम्हाला बँकेकडून SMS प्राप्त असेल. त्याच्यानंतर मोबाईल बँकिंग ॲप म्हणजे मोबाईल बँकिंग ॲप किंवा इंटरनेट बँकिंग वापरून तुमच्या खात्याचे वितरण अकाउंट स्टेटमेंट तपासा. नाहीतर जमा झालेली रक्कम विम्याची आहे की नाही हे विवरणामध्ये नमूद केलेले असू शकते. उदाहरण, PMFBY claim payment या पर्यायाला तुम्ही शोधू शकता. तिसरा म्हणजे Aadhaar bank seeding. Aadhaar bank seeding तपासणे हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं बँक खाते क्रमांक आधार कार्डशी जोडलेला आहे की नाही याची खात्री करा. म्हणजे DBTचा लाभ आधार लिंक असलेल्या खात्यातच येतो. चौथा म्हणजे PFMS पोर्टलद्वारे तपासणी म्हणजे पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टम.
या प्रक्रियेमध्ये तुम्ही PFMS, Public Finance Management सिस्टमच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ट्रॅक DBT payment पर्यायाद्वारे तुमचा आधार क्रमांक आणि बँक खाते क्रमांक वापरून तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही हे तपासू शकता. त्याच्यानंतर ऑफलाईन यादी तपासणी, म्हणजे ऑफलाईन यादी तपासणीमध्ये पण आपण बघूया. ऑनलाईन यादी उपलब्ध नसताना किंवा तांत्रिक अडचणी असल्यास स्थानिक प्रशासकीय कार्यालयाने मदत करतात. सर्वप्रथम ग्रामपंचायत सेवा केंद्र. तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालय किंवा सामान्य सेवा केंद्र म्हणजे CSC येथे भेट द्या. त्याच्यानंतर विमा कंपनी किंवा कृषी विभागाने लाभार्थी शेतकऱ्यांची गावानुसार छापली यादी म्हणजे प्रिंटेड लिस्ट येथे उपलब्ध केलेली असू शकते. या यादीत तुमचे नाव, पीक आणि मंजूर झालेली विम्याची रक्कम तपासा. दुसरा म्हणजे कृषी अधिकारी कार्यालय. तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय येथे संपर्क साधा. त्याच्यानंतर या कार्यालयामध्ये विम्याचे द्वारे मंजूर झालेल्या शेतकऱ्यांची अधिकृत यादी उपलब्ध असते. संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती आणि यादीतील नाव विचारू शकता. तिसरा म्हणजे विमा कंपनींचा संपर्क. तुम्ही ज्या विमा कंपन्यांकडे इन्शुरन्स कंपनी अर्ज केला आहे त्याचा टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. तुमचा अर्ज क्रमांक सांगून विम्याची रक्कम मंजूर झाली आहे की नाही याची माहिती मिळवा. त्याच्यानंतर मित्रांनो, यादीत नाव नसेल आणि रक्कम न आल्यास काय करावे या माहितीमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही पात्र असूनही यादीत नाव दिसत नसेल किंवा बँक खात्यात रक्कम जमा झाली नसेल तर खालील कृती करा. सर्वप्रथम अर्जस्थिती आणि नुकसान मूल्यांकन तपासा. तर पहिला दावा फेटाळण्याचे कारण. दावा फेटाळण्याचे कारण म्हणजे तुमच्या विम्याचा दावा म्हणजे क्लेम फेटाळला गेला आहे, तर फेटाळला असल्यास त्याचे कारण काय आहे? उदाहरणार्थ चुकीचे सर्वेक्षण, वेळेवर अर्ज न करणे हे तपासा. त्याच्यानंतर पोर्टलवर स्थिती म्हणजे PMFBY पोर्टलवर तुमचा अर्जाची स्थिती, सद्यस्थिती काय आहे हे तपासा. बँक खाते तपासा. आधार सीडिंग, तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले आहेत की नाही आणि सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह आहे की नाही याची खात्री करा.
KYC पूर्ण करा म्हणजे तुमच्या बँक खात्याचे KYC know your customer पूर्ण नसेल तर रक्कम खात्यात जमा होऊ शकत नाही. म्हणजे तुमची बँकेत जाऊन KYC पूर्ण करावी लागेल. ॲड्रेस अपडेट म्हणजे तुमचं बँक खात्यात नोंदवलेला पत्ता आणि अर्ज करताना दिलेला पत्ता जुळतो की नाही हे तपासा. त्याच्यानंतर मित्रांनो, तक्रार नोंदवा या संदर्भात आपण या योजनेमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेऊया. विमा कंपनीकडे तक्रार करण्यासाठी पीक विम्याची रक्कम न मिळाल्यास सर्वप्रथम तुम्ही अर्ज केलेला पीक कंपनीकडे लेखी तक्रार नोंदवा. त्याच्यानंतर जिल्हा तक्रार निवारण समिती, याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पीक विमा योजनेच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक समिती असते. या समितीकडे तुमचा अर्ज क्रमांक आणि सर्व कागदपत्रासह तक्रार नोंदवा. कृषी विभागाकडे संपर्क साधण्याचा तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे लेखी अर्ज देऊन आपल्या तक्रारीची माहिती द्या. नंतर महत्त्वाचं म्हणजे आवश्यक कागदपत्रे या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले ते थोडक्यात जाणून घेऊया. सर्वप्रथम पीक विमा भरल्याची पावती म्हणजे चलन प्रीमियम पेमेंट रिसिप्ट हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. दुसरा म्हणजे विमा अर्ज आणि अर्ज क्रमांक. त्याच्यानंतर तिसरा नुकसान भरपाईसाठी भरलेला फॉर्मची प्रत व चौथा म्हणजे बँक पासबुकची प्रत आणि आधार कार्डची प्रत. त्याच्यानंतर मित्रांनो, चौथा म्हणजे पीक विम्यासंबंधीची महत्त्वाच्या बाबी या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. वेळेवर अर्ज म्हणजे पीक नुकसानीनंतर 72 तासांच्या आत विमा कंपनीला कळवणे आणि अर्ज भरणे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा पीक पेरा म्हणजे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट. पीक विम्याची भरपाई निश्चित करण्यासाठी अनेक ठिकाणी पीक पेरा प्रयोग केला जातो. या प्रयोगावेळी शेतकरी स्वतः उपस्थित राहणे महत्त्वाचे आहे. तिसरा म्हणजे बँक खाते. तुम्ही विमा अर्ज भरताना जे बँक खाते दिले होते तेच खाते आधार सीडिंग आणि सक्रिय असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाचवा क्रमांक म्हणजे मदतीसाठी संपर्क क्रमांक या योजनेमध्ये सरकारने काय सांगितलं आहे ते बघूया. पीक विमा योजनेसंबंधी कोणत्याही प्रश्नासाठी तुम्ही खालील टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधू शकता. सर्वप्रथम राष्ट्रीय टोल फ्री क्रमांक म्हणजे विमा कंपनीनुसार बदलतो. दुसरा राज्यस्तरीय तक्रार निवारण क्रमांक म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वेबसाईटवर उपलब्ध असतो. तिसरा म्हणजे संबंधित विमा कंपन्यांचा टोल फ्री क्रमांक. तुम्ही ज्या कंपनीकडे विमा भरला आहे त्यांचा क्रमांक विमा पावतीवर असतो. तर या संदर्भात ही माहिती आपण आता अंतिम निष्कर्ष या योजनेमध्ये सरकारने काय सांगतात ते थोडक्यात जाणून घेऊया. तर पीक विम्याची रक्कम खात्यात जमा झाली आहे की नाही हे तपासणे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही PMFBY पोर्टलवर अर्जस्थिती तपासणे, बँक पासबुक म्हणजे SMS alert तपासणे आणि स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधणे या तीन मुख्य पद्धतीचा वापर करून विम्याची स्थिती तपासू शकता. रक्कम जमा झाली नसल्यास घाबरू नका, तर नमूद केलेल्या सूचनानुसार तक्रार निवारणासाठी योग्य पाऊल उचला, म्हणजे तुमची रक्कम तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट. तर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.